नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आता मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा हा एपिसोड खूपच रंजक होणार आहे आणि मग ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्कीच कळवा. मग आता मित्रांनो, आपण एपिसोडमध्ये पाहतोय की सायली ही प्रियाची खूपच जिरवती. हा व्हिडिओ मित्रांनो खूपच रंजक होणार आहे आणि मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचे अनेक सत्य आपल्याला बाहेर येणार आहेत. मग आता त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पाहतोय की साक्षीच्या बाजूने केस लढवण्यासाठी दामिनी वकील नावाची एक व्यक्ती उभी राहिली आहे आणि ही दामिनी वकील म्हणजे दुसरी तिसरी कोणीही नसून अर्जुनची एक जुनी वैरीच आहे. एका केसच्या संदर्भात दामिनी वकील आणि अर्जुन यांच्या दोघींची भेट झाली होती आणि ही दामिनी वकील अर्जुनची बाजू सत्याची असून सुद्धा तिने खोट्याची साथ देऊन एका खऱ्या व्यक्तीला शिक्षा मिळवून दिली आणि त्याच गोष्टीमुळे अर्जुन भयंकर चिडला आणि दामिनी वकीलला वाटेल ते बोलला. तेव्हाच दामिनी वकील आणि अर्जुन यांच्या दोघांची खूप भांडणं झाली. असं म्हणतात ना, हजार खोटी सुटली तरी चालतील, पण मात्र एका खऱ्या व्यक्तीला शिक्षा होता कामा नये. त्याच पद्धतीने दामिनी वकील वागली आणि खोट्या व्यक्तीला शिक्षा देण्याच्या ऐवजी तिने तिथे सुद्धा केस जिंकली, खोटं नाटं सांगूनही. आणि तेव्हाच ही दामिनी वकील अर्जुनच्या डोक्यामध्ये बसली होती. आता अर्जुनच्या हातामध्ये आयता चान्स आलेला होता की या दामिनी वकिलाला तिची जागची जागी जागा दाखवूनच द्यायची. त्यावेळेला ती असं वागली, पण मात्र यावेळेला मी तिचा सगळा प्लॅन उद्ध्वस्त करणार. ती खोट्याच्या बाजूने आत्तासुद्धा बोलतीये, पण मात्र नाही, आत्ता ही केस दामिनी वकिलाला हरावीच लागेल आणि तिच्या आयुष्यातली ती कुठलीही केस हरलेली नाही आहे ना, पण मात्र ही केस ती नक्की हरणार आणि हीच तिची पहिली हार असणार. आणि मग नंतर एका खऱ्या व्यक्तीला शिक्षा म्हणून देताना ती हजार वेळा विचार करील आणि केस लढताना सुद्धा ती हजार वेळा विचार करून नेमकं खऱ्याची बाजू कोणती आहे त्याच बाजूने केस लढेल. अर्जुन आता दामिनी वकिलाला चांगलाच धडा शिकवायचं असं ठरवत असतो. पण आता मित्रांनो, आपण पाहतोय की अर्जुन आणि सायलीच्या विरोधामध्ये, प्रिया साक्षीच्या विरोधामध्ये खूप सारे पुरावे लागलेत आणि ते एव्हिडन्स देखील एवढे स्ट्रॉंग आहेत ना, प्रिया आणि साक्षी यांच्या दोघींना शिक्षा नक्कीच मिळणार. नेमकं आता अर्जुन नेमकं काय शक्कल लढवतो आणि दामिनी वकिलाला परत कसं टोंबाड्यावरती पाडतो हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, आमच्या चॅनलला अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. मग आता मित्रांनो, अर्जुन आणि दामिनी वकील हे कोर्टामध्ये दोघेही समोरासमोर उभं राहून केस लढणार असतात. पण मात्र तरीसुद्धा अर्जुनच्या मनामध्ये धाकधुकी असतेच, त्याला खूप घाबरायल्यासारखं होत असतं. तिथे सायलीसुद्धा असते आणि सायली अर्जुनची ही अस्वस्थता समजवते आणि लगेच अर्जुनला विचारते की काय झालंय सर? याच्यावरती अर्जुन उत्तर देऊ लागतो, ती दामिनी वकील खूपच चालाक आहे. ती साक्षीला जिंकून देण्यासाठी तिने नक्कीच महिपतकडनं पैसे घेतलेले असतात आणि तिला जिंकून देण्यासाठी ती वाटेल ते करायला तयार आहे आणि त्याच्याचसाठी तिच्याकडे नक्की असा एखादा पुरावा तर असणारच जो मधुभाऊंच्या अगेन जाऊ शकतो.
आता अर्जुनचं हे सगळं भीतीदायक बोलणं पाहता सायलीला सुद्धा थोडीशी भीती वाटते, पण मात्र सायलीला घाबरून चालणार नाहीये. सायलीला इथे अर्जुनला धीर देणं गरजेचं आहे, कारण त्याला केस लढायची आहे. आत्ता जर सायली अर्जुनच्या बाजूने बोलली नाही किंवा जर अर्जुनला घाबरवून दिलं तर अर्जुन केसमध्ये सुद्धा फोकस हलवेल. म्हणूनच सायली अर्जुनला मोठ्या धीराने म्हणते की सर, तुम्हाला एक गोष्ट चांगलीच माहिती आहे की आपली बाजू ही सत्याची आहे. मधुभाऊने खून केलेला नाही आहे आणि हे आपल्याला तेच पटवून द्यायचं आहे. आपल्याकडे साक्षी आणि प्रियाच्या विरोधामध्ये जे काही पुरावे आहेत त्या पुराव्यांचा तुम्ही योग्य रीतीने वापर करा आणि त्या पुराव्यांचा योग्य वापर करून आपल्याला साक्षीला शिक्षा मिळवून द्यायचीच आहे. त्याच्यामुळे अजिबात धीर सोडू नका आणि फक्त ही गोष्ट लक्षात ठेवा की आपली बाजू ही सत्याची आहे आणि मधुभाऊ नक्कीच केस जिंकणार. आता सायलीचं हे बोलणं पाहता अर्जुनला सुद्धा धीर येतो आणि अर्जुन मोठ्या ताकदीने केस लढण्यासाठी उभं राहतो. तसंच दुसऱ्या बाजूला दामिनी वकील सुद्धा कोर्टामध्ये आलेली असते आणि तिच्या आजूबाजूला खूप गर्दी जमा होते, कारण सगळ्यांच्या नजरेमध्ये एक दामिनी वकील म्हणजे आदर्श घेण्यासारखी वकील असते, कारण की तिने आत्तापर्यंत एकही केस नाही हरली. मग असंच आता दामिनी वकील त्याच कॉन्फिडन्समध्ये अर्जुनसमोर केस लढायला उभी राहते, पण मात्र तिच्या डोळ्यामध्ये भीती तर अजिबातच दिसत नसते. अर्जुनसुद्धा आता जज साहेबांना सांगू लागतो की साक्षी शिकरे यांनीच आता विलासचा मर्डर केलाय आणि आम्हाला आश्रमाबाहेर एक सत्य समजलं विलासबद्दल, म्हणजेच की ज्या व्यक्तीचा मर्डर झाला, म्हणजेच की साक्षी शिकरे यांनी ज्या व्यक्तीचा मर्डर केला तो व्यक्ती साक्षी शिकरे यांचाच होता. कारण की आश्रमाचे पेपर शोधायला साक्षी आणि महिपत यांनी दोघांनीच त्याला आश्रमामध्ये पाठवलं होतं आणि त्याची साथीदार प्रिया, साक्षी, महिपत हे सगळेच होते. अर्जुन साक्षीदार म्हणून एका मुलाला बोलवतो आणि त्याला घडलेला प्रकार सांगायला लावतो. तर तो मुलगा सांगू लागतो, विलास काका हे खूपच वाईट होते. विलास काकांनी एकदा माझ्या हातातलं खेळणं हिसकावून घेतलं आणि ते मोडून टाकलं. मी त्यांना परत कारण विचारलं की माझं खेळणं का मोडलं, पण मात्र त्यांनी उलट मला मारलं आणि मला म्हणाले की काय हवंय तुला खेळणं खुळणं करून, आणि तसेच मला बोलून ते निघून गेले. पण मात्र इथे दामिनी वकील हुशार, ती त्या मुलाची साक्षीसुद्धा उखडून काढते आणि सांगते एका मुलाला यांनी भरवून पाठवलं असणार, म्हणजे त्याला सांगितलं असणार की तू कोर्टामध्ये असं असं बोल आणि तू कोर्टामध्ये असं असं बोलल्यानंतर मी तुला चॉकलेट खायला देईन. आता यांनी असंच केलं आणि या मुलाला इथे कोर्टामध्ये उभं केलं, पण मात्र एका लहान मुलाची साक्षी इथे गृहीत धरले जाणार नाही. आता याच्यानंतर जज साहेबसुद्धा म्हणतात की अर्जुन सुभेदार मालिनी वकील या बरोबर बोलतात, खरंच तुमच्याकडे काही स्ट्रॉंग पुरावा आहे का? तर मग आता अर्जुन फुसका बोलत नसतोच. अर्जुन आता बरेच असे पुरावे देतो आणि ज्याने विलास हा खोटा होता, विलास महिपतचाच माणूस होता हे अर्जुन आता सिद्ध करून दाखवतोच. हे सर्व पाहता मालिनीची तर फुल बोलती बंद झालेली असते, तिला पुढे काय बोलावं काहीच समजत नसतं. त्याच्यानंतर अर्जुन आता साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो.
पोलीस लगेच साक्षीला घेऊन येतात. अर्जुन साक्षीला विचारतो, मिस साक्षी शिकरे, तुम्ही याच्या आधी खूप काही खोटं बोललात. तुम्ही 4-5 वेळा सांगितलं की मी इथे होते, खुनाच्या रात्री तिथे होते, पण मात्र अजून काय ते सिद्ध झालेलं नाही आहे. तुम्ही खोटे पुरावे देखील मांडले आणि कोर्टाची फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. मी तुम्हाला फक्त शेवटचं विचारतोय की त्या रात्री तुम्ही कुठे होत्या? साक्षी याच्यावरती एकही शब्द बोलत नाही. तर मग अर्जुनला समजतं हिच्या काय थोबाडातून शब्द उचकटणार नाहीये, आपणच बोललेलं बरं. मग आता लगेच अर्जुन बोलू लागतो की जज साहेब, झालं असं, आम्ही केसच्या संदर्भामध्ये आश्रमामध्ये गेलो होतो की आम्हाला काही पुरावे मिळत आहेत की नाही हे पाहिला. तेवढ्यात आम्हाला जिथे मर्डर झाला तिथे हॉलमध्ये एक कार्ड मिळालं आणि ते कार्ड एका बुटीकचं होतं आणि ते बुटीक एवढं महागडं आहे त्याच्यामुळे आश्रमातलं कोणीच लोक तिथे जाऊ नाही शकत, कारण तेवढे त्यांच्याकडे पैसेच नाही आहे. मग आम्हाला डाऊट आला की हे कार्ड नक्की साक्षी शिकरे यांच्या पर्समधून पडलं असणार, म्हणून आम्ही रात्री गुपचूप त्या बुटीकमध्ये गेलो आणि तिथलं रजिस्टर चेक केलं तर आम्हाला असं समजलं की खुनाच्या दिवशीच साक्षी शिकरे तिथनं शॉपिंग करून गेल्या होत्या आणि त्यांनी बरीच अशी शॉपिंग केली. हे ते कार्ड आहे. मग मला म्हणायचं असं की हे कार्ड तिथे आश्रमामध्ये आलं कसं काय? म्हणजे साक्षी शिकऱ्या तर आश्रमामध्ये गेल्या नाही, तर मग हे कार्ड आश्रमामध्ये पडलं कसं काय? मला म्हणायचं असं की ज्या दिवशी साक्षी शिकरे यांनी शॉपिंग केली त्याच दिवशीचं ते कार्ड, त्याच दिवशीची ती तारीख, पण मात्र त्याच दिवशी साक्षी शिकरे या आश्रमामध्ये गेल्या. मग काय ते कार्ड हवेने उडत उडत आश्रमामध्ये आलं का? अर्जुन आता इथे सुद्धा आता साक्षीला खोटं पाडतो आणि एक फुल प्रूफ पुरावा जज साहेबांना देतो. त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टीवरती विश्वास बसणार. तेवढ्यात लगेच मालिनी वकील बोलतात की हे सगळं खोटं आहे. कशावरनं अर्जुन सुभेदार यांनी ते कार्ड स्वतः ठेवलं? म्हणजे अर्जुन सुभेदार त्या दुकानामध्ये गेलेले असताना त्यांना त्या रजिस्टरमध्ये साक्षीचं नाव दिसलं. ज्या दिवशी साक्षी त्या बुटीकमध्ये कपडे खरेदी करायला गेल्या होत्या त्याच बुटीकचं कार्ड त्यांनी आश्रमामध्ये ठेवलं आणि इथे आपल्यासमोर सिद्ध केलं आहे की साक्षी शिकरे आश्रमामध्ये गेल्या होत्या. जजसाहेब, हे सगळं खोटं आहे, त्यांच्याकडे फुलप्रूफ प्लॅन नाहीच आहे. मालिनी वकील इथे सुद्धा अर्जुनला खोटं पाडते आणि एकावरती एक अर्जुन तर पुरावे देतच असतो आणि केस जिंकण्याचा प्रयत्न तर नक्कीच करत असतो. तर मग मित्रांनो, मधुभाऊंची नेमकं सुटका होणार की नाही आणि साक्षीला जेल होणार की नाही हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच डेली रोजच्या रोज आपल्याला नवनवीन अपडेट मिळत जाणारच आहे. मग त्याच्यासाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.